रायसान पटेल आपलं कमिशन घेऊन जावा. अर्जुन भाऊ राजपूत मित्र मंडळाच्या माध्यमातून हे मैदान चालू आहे. मला सुद्धा जरी येणं होत नसेल, मोठी आयडी आली आता पैलवानाची. मुजम्मिल, त्याला यायला काय गाडी आणावं लागते का घोडा आणावं लागते? त्याचं त्यांनी येऊन पैसे घेऊन जा रे. याचा इथं गर्दीत एखाद्या दुसऱ्याच्या हातात नेल्यावर काय करणार पुन्हा? तुमचं तुम्हाला न्याय येत नाही.
Gangapur शहरामध्ये एक ऐतिहासिक गेल्या 15 वर्षापासून हे परंपरा जे जय बजरंग बहुद्देशी अर्जुन भाऊ राजपूत यांच्या निमित्ताने Gangapur शहरामध्ये कुस्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय बाहेरून जय जय बजरंग व्यायाम मंडळ यांच्या मार्फत हे जिल्हा परिषद मैदानावर आपण बघू शकतात. काय जे कुस्त्या लढवणार आलेले आहेत त्यांच्याकडून आपण जाणून गेलो. काय नाव आहे, कुठून आले तुम्ही आणि काय वाटलं तुम्हाला?
मी नेवाशावरून आलोय, त्रिमूर्ती कुस्ती संकुल नेवासा तिथून आलोय. खूप छान मैदान भरलंय. Gangapur तालुक्यात पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान भरलंय. खूप छान कुस्त्या झालेल्या आहेत.
अजून काय आलेले आहेत त्यांच्या पैलवान, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय कुठून आले?
बहुत अच्छे कन्नड़ से आए हैं, बहुत अच्छे कुश्ती है।
हा?
हाँ,
क्या नाम?
समीर शेख.
समीर शेख. कैसा लगा आपको?
अच्छे कुश्ती है बहुत, इनाम भी अच्छे दिए.
ऐसा ना? अजून काही आहे त्यांच्याकडून जाणून. कुठून आले तुम्ही?
सिल्लोड.
सिल्लोडून.
गब्बर गब्बर पठान, नानेगाव सिल्लोड.
कसं वाटलं तुम्हाला?
बहुत अच्छा लगा सर, यहाँ पे कुश्ती बड़ा दंगल है. अच्छा लगा, यहाँ पे बड़ी कुश्ती, तकड़ी कुश्ती लगी.
नक्कीच अजून काही दर्शन पण आहे. जे या कुस्त्याच्या पैलवान जे असतात त्यांना सहकार्य करणारे जे आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय वाटलं, कसं वाटलं तुम्ही?
साहेब, गंगापूरला खरंच म्हणजे सर्वांचं कौतुक आहे. गंगापूर ही खरंच कुस्ती क्षेत्रातील कृषी पंढरी म्हटलं तर वावं होणार नाही. या ठिकाणी पैलवानाची मांदियाळी झालेली आहे आणि पहिल्यांदा मी इतक्या भव्य आणि इतक्या दिव्य स्वरूपामध्ये आणि इतक्या व्यवस्थित व्यवस्थापनाने कुस्तीचा हा आखाडा हे मैदान मी पाहत आहे. Thank you.
कुठून आले तुम्ही?
मी नेवासा फाटा, त्रिमूर्ती.
नक्कीच चांगला कुस्तीचं मैदान आहे असं त्यांचं म्हणणं होतं. अलीम चौक, न्यूज स्टेट, Gangapur, छत्रपती संभाजीनगर.
सत्य सत्यम शिवम सुंदरम. सत्य हे शिव आहे, शिव म्हणजे सुंदर.
आणि
सहा धुळे हात रुपये करिये.
अलीम शेख जालना.
अलीम शेख जालना, इनाम रुपये 7,000ची कुस्ती लागली की हिवाळ्यात पैलवान हरियाणा.
7,000. हरदीप, हरदीप, हरदीप.
हरदीप.
11,000 रुपये.
हरदीप हर.